नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल Yojananchi Mahiti. मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी शासनातर्फे जशा विविध योजना राबवल्या जातात तशाच घरेलू कामगारांसाठी देखील शासनातर्फे विविध योजना राबवल्या जातात. आता त्या कोणकोणत्या योजना राबवल्या जातात, त्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर घरेलू कामगारांना नेमकं काय करावं लागतं, या योजनांसाठी अर्ज करायचा असेल तर तो अर्ज नेमका कशा पद्धतीने आणि कुठे करावा लागतो, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. घरगुती कामगारांसाठी कल्याण योजना. आता मित्र हो, घरगुती कामगार मग त्या महिला असू देत किंवा पुरुष असू देत, घरगुती काम करणारे जे कोणी कामगार आहेत त्यांच्यासाठी ह्या योजना राबवल्या जातात. आता यामध्ये मित्र हो, कोणकोणत्या योजनांचा लाभ आपल्याला घेता येतो पहा. तर पहिली जी योजना आहे ती म्हणजे जनश्री विमा योजना. त्यामध्ये घरेलू कामगारांना जनश्री विमा योजना लागू झालेली आहे. सदर योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे लाभ दिला जातो. आता कशा पद्धतीने जनश्री विमा योजनेचा लाभ दिला जातो, तर जनश्री सदस्याचा नैसर्गिक मृत्यू ओढवल्यास त्याच्या वारसदारास रुपये 30,000 देण्यात येते. त्यानंतर अपघाती मृत्यू ओढवल्यास त्याच्या वारसदारास रुपये 75,000 देण्यात येते. त्यानंतर अपघातामुळे कायमस्वरूपी संपूर्ण अपंगत्व ओढवल्यास सदस्यास रुपये 75,000 देण्यात येते. त्यानंतर अपघातामुळे कायमस्वरूपी अंशतः अपंगत्व आल्यास सभासदास रुपये 37,500 देण्यात येते. याशिवाय सदस्यांच्या मुलांना शिक्षणाकरिता शिक्षा सहयोग योजनेअंतर्गत इयत्ता 9वी ते 12वी करिता तसेच ITIचा कोर्स करीत असल्यास दरवर्षी उत्तीर्ण होत असल्यास दर तिमाही करिता रुपये 300 इतकी रक्कम प्रत्येकी जास्तीत जास्त 2 मुलांकरिता देण्यात येते. त्यानंतर भारतीय आयुर्विमा महामंडळामार्फत एका जनश्री सदस्याचा वारसदारास नैसर्गिक मृत्यूबाबत 30,000 रक्कम अदा करण्यात आली आहे. आता त्यानंतरची मित्र हो योजना आहे ती म्हणजे अंत्यविधी सहाय्य योजना. आता यामध्ये मृत घरेलू कामगाराच्या कायदेशीर वारसास अंत्यविधी सहाय्य रुपये 2,000 देण्यात येते. त्यानुसार 2 सदस्यांना रक्कम अदा करण्यात आली आहे. मंडळाच्या दिनांक 7/8/2013 रोजीच्या बैठकीत 12 अर्जांना मान्यता देण्यात आली असून त्याची एकूण जी रक्कम आहे ती 24,000 रुपये आहे. त्यानंतर नंबर 3 आहे कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत घरेलू कामगाराला व त्यांच्या पाल्यांना शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण व मॉड्युलर एम्प्लॉयबल स्कीम अंतर्गत प्रशिक्षण देण्याचा ठराव करण्यात आलेला आहे. सदर योजना व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनातर्फे राबवण्यात येणार आहे. तरी संबंधित कार्यालयाशी पत्रव्यवहार चालू आहे. त्यानंतर घरेलू कामगार मंडळाच्या दिनांक 28/9/2012च्या बैठकीत घरेलू कामगारांना प्रसूती लाभ देण्याबाबत ठराव करण्यात आला असून त्या अंतर्गत घरेलू कामगारास 2 अपत्यांपर्यंत प्रत्येक प्रसूतीकरता रुपये 5000 इतकी मदत देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने घरेलू कामगार महिलेला प्रसूतीकरिता देखील 5000 रुपयाची मदत देण्यात येते. त्यानंतर मित्र हो, घरेलू कामगारांना विदेशी भाषा प्रशिक्षण देण्यासाठी देखील महाराष्ट्र कामगार कल्याणकारी महामंडळामार्फत विदेशी भाषा शिकण्याचे वर्ग घेतले जातात. नोंदीत घरेलू कामगारांच्या पाल्यांना विदेशी भाषा शिकता यावी यासाठी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या सहकार्याने त्यांना विदेशी भाषा शिकण्याची संधी देण्यात येणार आहे व यावर होणारा खर्च घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे करण्यात येणार आहे. तर मित्र हो, घरेलू कामगारांच्या मुलांना महामंडळातर्फे विदेशी भाषा शिकण्याचं प्रशिक्षण देखील विनामूल्य दिलं जातं. त्यानंतर मित्र हो, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामार्फत पदविका व पदवी अभ्यासक्रम देखील घरेलू कामगारांसाठी राबवले जातात. तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत घरेलू कामगारांसाठी घरेलू कामगार पदविका अभ्यासक्रम व यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत घरेलू कामगारांना व त्यांच्या मुलामुलींना पदवी अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पदविका अभ्यासक्रमासाठी मंडळातर्फे रुपये 900 व पूर्वतयारी शिक्षणक्रमासाठी रुपये 650 मंडळातर्फे देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामार्फत पदविका व पदवी अभ्यासक्रम देखील घरेलू कामगारांसाठी व त्यांच्या मुलामुलींसाठी राबवला जातो. त्यानंतर मित्र हो, मंडळाच्या दिनांक 7/8/2013 रोजीच्या बैठकीत दिनांक 1/8/2013 रोजी 55 वर्ष पूर्ण केलेल्या नोंदीत घरेलू कामगारांना सन्मानधन रुपये 10,000 देखील देण्याचा ठराव करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, घरेलू कामगारांसाठी शासनातर्फे या विविध योजना राबवल्या जातात. आता या योजनांचा जर घरेलू कामगारांना लाभ घ्यायचा असेल तर सर्वप्रथम त्यांना कामगार असल्याची नोंदणी जिल्हा कामगार कल्याणकारी महामंडळाकडे करावी लागते. त्यासाठी त्यांना सर्वप्रथम कामगार असल्याची नोंदणी जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने करावी लागते. ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्यासाठी आपण आपल्या जवळच्या तालुक्याच्या ठिकाणी जे कामगार सेतू केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही कामगार असल्याची नोंदणी करू शकता. आता तुम्ही कामगार असल्याची नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, तर सर्वप्रथम तुमचा पासपोर्ट साईज फोटो, त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स आणि तुम्ही कुठे काम करत आहात, ज्यांच्याकडे तुम्ही काम करता म्हणजे ज्यांच्या घरी तुम्ही काम करत आहात त्यांचं एक प्रमाणपत्र देखील तुम्हाला त्या ठिकाणी जोडावं लागतं. त्यानंतर तुमची नोंदणी जी आहे ते ऑनलाईन पद्धतीने कामगार कल्याण महामंडळाकडे केली जाते आणि तुम्हाला एक स्मार्ट कार्ड जे आहे ते कामगार असल्याचं दिलं जातं. आता तुमची कामगार असल्याची नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला कामगार असल्याची नोंदणी क्रमांक मिळाल्यानंतर म्हणजे स्मार्ट कार्ड तुम्हाला मिळाल्यानंतर म्हणजेच घरेलू कामगार म्हणून तुमची नोंद झाल्यानंतर मित्र हो, तुम्हाला शासनातर्फे म्हणजेच घरेलू कामगारांसाठी ज्या विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ तुम्हाला घेता येतो. त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी परत तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करावा लागतो, म्हणजेच जिल्हा कामगार कल्याणकारी महामंडळाकडे तुम्हाला अर्ज करावा लागतो ऑनलाईन पद्धतीने. तो देखील तुम्ही तुमच्या जवळच्या तालुक्याच्या ठिकाणी जे कामगार सेतू केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन त्या पर्टिक्युलर योजनेसाठी तुम्हाला परत अर्ज करावा लागेल. अर्ज करण्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहेत ते परत आवश्यक कागदपत्र तुम्हाला जोडावे लागतील, ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल, तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स असेल आणि तुम्ही कुठे काम करत आहात, काय काम करत आहात, त्या घर मालकाचं प्रमाणपत्र असेल, अशा पद्धतीची जी काही कागदपत्र आहेत ती तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायची आहेत. आणि त्यानंतर तुमच्या अर्जाची पडताळणी झाल्यानंतरच तुम्हाला त्या पर्टिक्युलर तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्या योजनेचा लाभ तुम्हाला दिला जातो. तर अशा प्रकारे मित्र हो, घरेलू कामगारांसाठी शासनातर्फे या पद्धतीने विविध योजना राबवल्या जातात. या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.